आयुर्वेदानुसार ढेकर, उद्गार हे नैसर्गिक शारीरिक कार्य आहे जे पोटातील वायू बाहेर टाकण्याचे संकेत देते. डकार दाबल्याने पचन आणि श्वसन प्रणाली बिघडते, ज्यामुळे विविध आरोग्य समस्या निर्माण होतात. आजच्या धकाधकीच्या जीवनशैलीत सामाजिक संकेतांमुळे लोक या नैसर्गिक प्रवृत्ती दाबण्याचा प्रयत्न करतात, परंतु याचा आरोग्यावर मोठा परिणाम होतो. ढेकर दाबल्याने होणारे दुष्परिणाम: भुकेची कमी भावना, पचन बिघडते आणि अन्न खाण्याची इच्छा कमी होते. शरीरातील कंप, वायू अडकल्यामुळे अंतर्गत अस्वस्थता निर्माण होते. हृदय आणि फुफ्फुसांमध्ये अडथळा: अडकलेला वायू हृदय आणि फुफ्फुसांच्या कार्यात अडथळा आणतो. फुगणे आणि गॅस: पोटात वायू साचल्यामुळे अस्वस्थता होते. खोकला आणि हिचकी: दीर्घकाळ दाबल्याने श्वसन समस्या निर्माण होतात. आधुनिक जीवनातील परिणाम: पचनविकार: वारंवार डकार दाबल्याने अपचन, गॅस आणि फुगण्याचे त्रास होतात. श्वसन समस्या: अडकलेला वायू छातीत अस्वस्थता आणि श्वसन अडचणी निर्माण करू शकतो. भावनिक ताण: नैसर्गिक प्रवृत्ती दाबण्याचा प्रयत्न मानसिक ताण आणि विचलन वाढवतो. डकार दाबल्याने होणाऱ्या विकारांवरील आयुर्वेदिक उपाय: आहारातील बदल: गरम, हलका आणि सहज पचणारा आहार घ्या, जसे की सूप आणि खिचडी. बीन्स, कोबी आणि कार्बोनेटेड पेय टाळा. औषधी उपाय: आल्याचा वापर, अजवाईन आणि हिंग यांचा आहारात समावेश करा. बडीशेप, पुदिना किंवा जिरे घालून हर्बल चहा घ्या. स्वेदन, स्टीम थेरपी: पोटाच्या स्नायूंना आराम मिळावा म्हणून गरम पट्ट्या लावा किंवा स्टीम बाथ घ्या. अभ्यंग, ॲबडॉमिनल मसाज: उष्ण तेलाने पोटावर मालिश करा, ज्यामुळे वायू बाहेर जाण्यास मदत होते. योग आणि श्वसन सराव: पवनमुक्तासन, वाईन रिलिव्हिंग पोज वायू बाहेर टाकण्यासाठी उपयुक्त. पोटाचा दाब कमी करण्यासाठी गाभ्याचे श्वसन सराव करा. डकारांना सन्मान देण्याचे शिष्टाचार: माफी मागा. सामाजिक ठिकाणी असाल तर आरामाने डकार सोडण्यासाठी बाजूला जा. योग्य स्थिती ठेवा. जेवताना आणि त्यानंतर सरळ बसा, जेणेकरून वायू बाहेर पडायला मदत होईल. जाणीवपूर्वक खा. अन्न हळूहळू चावा आणि अधिक खाणे टाळा. हायड्रेटेड रहा. गरम पाणी किंवा हर्बल चहा प्या, जे पचनास मदत करेल. आरोग्यास प्राधान्य द्या. नैसर्गिक प्रवृत्ती दाबल्याने होणारे परिणाम टाळा, हे तुमच्या आरोग्यासाठी महत्त्वाचे आहे. आयुर्वेदाचा संदेश: शरीराचे नैसर्गिक संकेत ओळखा.
आयुर्वेद शिकवते की शरीराच्या नैसर्गिक कार्यांना सन्मान देणे अत्यावश्यक आहे. डकारांसारख्या प्रवृत्ती दाबल्याने तात्पुरती सामाजिक सोय होते, पण याचे दीर्घकालीन परिणाम तुमच्या आरोग्यावर होतात. तुमच्या शरीराचे ऐका, आयुर्वेदाने प्रेरित आरोग्य संदेश.